Ramakrishna Hari Mauli, Ramakrishna Hari. मी Amar Jadhav तुम्हा सर्वांचं आजच्या या भागामध्ये हार्दिक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली रचित हरिपाठ या विषयावर आपण चिंतन करणार आहोत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीने हरिपाठ नावाचा स्वतंत्र असा ग्रंथ निर्माण केलेला आहे. या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की आकाराने जरी हा हरिपाठ लहान असेल तरी याचा अर्थ अत्यंत गहन आहे. आणि जरी हरिपाठ जरी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये किंवा जीवनामध्ये जरी समजला तरी संपूर्ण शास्त्र आपल्याला समजलं. संपूर्ण शास्त्र समजल्यामुळं आपलं काय होईल, जीवनाचा मार्ग आपला सोपा होईल. त्यामुळे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलीनं हरिपाठ हा सेपरेट ग्रंथ निर्माण करून त्यामध्ये गहन असा अर्थ आपल्या सर्वांना सांगितलेला आहे. तोच अर्थ आपण या भागामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हरिपाठ म्हणजे काय? हरिपाठ या शब्दाचा जर आपण विचार केला, हरिपाठ म्हणजे परमेश्वराचा पाठ. पाठ कधी करतो आपण? पाठ कधी आता आपण आपल्या लहानपणी पाढेपाठ करायचो. कधी पाठ करायचं ते म्हणजे घोकायचं, आपण कंटिन्यू घोकायचं आणि ते जोपर्यंत आपणाला बाय हार्ट होत नाहीत तोपर्यंत आपण ते नित्यनियमाने पाढेपाठ करायचं. त्याप्रमाणे काय करायचं, मग ते पाठ झाल्यानंतरच आपण आला तो पाढा आपल्याला यायचा. मग हरीचा पाठ, पाठ म्हणजे नित्य करण्याची जी गोष्ट आहे त्याला आपण पाठ म्हणतो, नित्यनियमाने. हरिपाठ हा सूत्रबद्ध ग्रंथ जरी असला तर तो नित्यनियमानं आपल्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये, रोजच्या जीवनामध्ये आपल्याला तो पाठ आपण आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे, म्हणून त्याला हरिपाठ म्हणतात. मग हा पाठ कुणाचा आहे नेमका? हरीचा आहे. हरी म्हणजे कोण? परमेश्वर. जो परमेश्वर सर्वत्र या सृष्टीमध्ये व्यापलेला आहे त्या परमेश्वराचा पाठ म्हणजेच हरिपाठ आहे. मग त्या हरिपाठामधला जी सुरुवात संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी जी केलेली आहे त्याची पहिली ओवी जी आहे ती किंवा अभंगा जो ॲक्च्युली जो पहिला अभंग आहे त्या अभंगामधले आपण अर्धाच अभंग आज आपण पाहणार आहोत. कारण याचं जर विश्लेषण करायचं जर झालं तर खूप मोठं आणि व्यापक असं याच्यामध्ये अर्थ दडलेला आहे. तर तो पहिला अभंग अशा प्रकारचा आहे. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरी माऊली म्हणतात की देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेला. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की आपण आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये कुठल्या स्थितीमध्ये आहात हे आपण अगोदर सुरुवातीला पाहिलं पाहिजे. आपल्या जीवनाची स्थिती काय आहे, आपण आपलं जीवन प्रगतीच्या मार्गावर आहे का अधोगतीच्या मार्गावर आहे, आध्यात्मिकदृष्ट्या आपण आपली प्रगती करतो का अधोगती करतो हे आपण सर्वांनी पाहिलं पाहिजे. जर आपणाला आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक प्रगती जर करायची जर असेल तर आध्यात्मिक प्रगती कुठं होणार आहे? मग आपली आध्यात्मिक प्रगती आपण जर इतरत्र जर फिरत असेल तर ते आपली आध्यात्मिक प्रगती होईल का आपल्या जीवनामध्ये? तर ती आध्यात्मिक प्रगती जर आपणाला जर साध्य करायचं असेल तर आपणाला काय करायला पाहिजे? संत श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की देवाची या द्वारे उभा क्षणभरी.
तू देवाच्या द्वारामध्ये उभा टाक. त्यांनी सांगत असताना काय म्हणतात, क्षणभर उभा टाक. काय म्हणतात त्यांनी, क्षणभर उभा टाक. जर तू देवाच्या द्वारामध्ये तर क्षणभर जर उभा जर टाकला तर ते पुढे काय म्हणतात, तेने मुक्ती चारी साधिला. जर तू देवाच्या दारामध्ये जर क्षणभर जरी थांबलास तर तुला ते जे साध्य व्हायची जी गोष्ट आहे, ती चार जी मुक्ती आहेत त्या तुला मिळतात. आणि पुढे म्हणतात की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करे. मग प्रथमतः आपण जीवनामध्ये विचार केला पाहिजे की आपण थांबायचं कुठं, जे एका व्यापाऱ्याच्या दारामध्ये थांबायचं की श्रीमंताच्या दारामध्ये थांबायचं. म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये जी झालेली अवस्था आहे त्या अवस्थेच्या आरी जाऊन आपण आपल्या जीवनाची काय करतो, अधोगती करतो. मग संकट असेल, परिस्थिती असेल, कुठलीही परिस्थिती असेल तर जीवनामध्ये सर्वोत्कृष्ट जी गोष्ट आपल्याला जी साध्य करायचं आहे ती परमार्थ साध्य करायचं आहे. परमार्थ म्हणजे जीवनाचं, मनुष्य जीवनाचं सर्वात मोठं ध्येय आपल्याला ह्या जीवनामध्ये साध्य करायचं आहे. ज्या कारणाने आपला हा जन्म झालेला आहे ते कारण आपल्याला साध्य करायचे आणि ह्या मनुष्य देहाचं जे फलित आपल्याला जे प्राप्त होणार आहे, जर आपण त्याचा उपयोग केला तर ते आहे आपल्याला हरीची प्राप्ती आपल्याला होणार आहे. पण ती हरीची प्राप्ती जर आपल्याला करायचं असेल तर आपण कुठं स्थिर झालं पाहिजे, आपण हरिपाठामध्ये स्थिर झालं पाहिजे. मग हरिपाठामध्ये स्थिर व्हायचं असेल तर काय केलं पाहिजे, तो हरिपाठ आपण आपल्या जीवनामध्ये नित्य केला पाहिजे. म्हणजे नित्य म्हणजे नित्य केला पाहिजे, म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये हरिपाठाचा आपण स्मरण केला पाहिजे. आपण इतरत्र न स्थिर होता त्या हरिपाठामध्ये स्थिर झाला पाहिजे आणि कुणाच्याही पाठीमागे न लागता आपण फक्त परमेश्वराच्याच पाठीमागे लागलं पाहिजे. म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तू कुठंच उभा टाकू नको, जगाच्या पाठीवर कुणाच्याही दारामध्ये तू उभा टाकू नको. तू फक्त उभा जर टाकायचा असेल तुला तुझ्या जीवनामध्ये तर तू फक्त माझ्या द्वारामध्ये उभा टाक. आणि ते किती टाक, तू क्षणभर उभा टाक. तू क्षणभर जर माझ्या दारामध्ये जर उभा टाकलास तर पुढं काय करून घ्यायचं ते मी बघून घेतो. म्हणजे मला समुद्र पूर्ण संपूर्ण काय करायचे आपणाला, सर करायचे आहे. तो समुद्र सर केल्याच्या नंतरच आपल्याला परमेश्वर प्राप्त होणार आहे. आणि त्या समुद्र तटाच्या आपण किनाऱ्यावर थांबलेलो आहोत आणि आपणाला पाहिल्यावर आपल्याला काय वाटतं, भीती वाटते, वाटते मी कसा समुद्र हा सर करू शकेन. आपल्याला वाटतं की शक्य नाही. पण देव काय म्हणतो, परमेश्वर काय म्हणतात, तू उडी तर टाक, उडी टाक, तुला त्याच्या कडेला न्यायचं काम हे माझं आहे, पण तुझी तयारी काय पाहिजे, तिथं थांबायची तयारी पाहिजे. मग तू जर थांबला तर तो समुद्र सर करण्याची जिम्मेदारी परमेश्वराची आहे, तो त्याच्यावर टाकायचा, तो भार जो आहे आपल्याला त्याच्यावर टाकायचे आहे. म्हणून इथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली म्हणतात देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, अगोदर तू उभा तरी टाक, उभा टाकल्याच्या नंतरच तुला ज्या चार मुक्त्याच्या जीवनामध्ये जे साध्य करायचे आहेत ते तुला कधी मिळणार, जर तू क्षणभर जरी त्या द्वारामध्ये उभा टाकलास तरच तुला त्या मुक्त्या ह्या मिळणार आहेत. मग ते काय म्हणतात, तेने मुक्ती चारी साधिल्या. मग ते मिळणार आहेत कशा मुक्त्या?
कसं मिळणार आहेत? हरिपाठामध्ये जर आपण आपल्या जीवनामध्ये हरिपाठामध्ये जर स्थिरावलो तरच त्या मुक्ती आपल्याला मिळणार आहेत, नाहीतर अन्यथा मिळणार आहेत. मग ते स्थिर होण्यासाठी काय करायला पाहिजे? स्थिर होण्यासाठी आपल्याला हरीचा पाठ केला पाहिजे. आणि हरीचा पाठ करत असताना आपल्याला काय केलं पाहिजे? आपल्याला परमेश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे. आणि परमेश्वराचं नामस्मरण करण्यासाठी पुढे काय म्हणतात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज? हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. त्यासाठी काय केलं पाहिजे? या आपल्या मुखातून परमेश्वराचं सतत चिरंतर असं काय केलं पाहिजे? आपण नामस्मरण केलं पाहिजे. मग दारामध्ये परमेश्वराच्या थांबायचं म्हणजे कुण्या दारामध्ये थांबायचं हा एक विषय आहे. मग परमेश्वराचा दार म्हणजे काय आहे? जर चष्मा आहे जो मी आहे चष्मा जर मी माझ्या डोक्यावर लावला आणि इतरत्र जर शोधण्याचा जर प्रयत्न जर केला तर तो मला मिळेल का? मिळणार नाही. कारण मूळतः चष्मा मी माझ्या डोक्यावर इथं ठेवलेला आहे. अशा प्रकारे जर मी असा ठेवला आणि इतरत्र जर शोधण्याचा जर प्रयत्न केला तर तो मला मिळेल का? मिळणार नाही, कारण तो चष्मा आहे माझ्यापाशीच आहे. त्यामुळे परमेश्वराचं द्वार जर तुम्हाला जीवनामध्ये जर शोधायचं जर असेल, जर तुम्ही इतरत्र म्हणजे स्वतःला सोडून जर दुसरीकडे जर पाहत जर गेलो तर तुम्हाला परमेश्वराचं दार कुठंच मिळणार नाही. परमेश्वराचं जे द्वार आहे ते तुमच्यापाशीच आहे. परमेश्वर तुमच्यापाशीच आहे, तुमच्या जवळच आहे, तुमच्या सानिध्यामध्येच आहे आणि तुमच्यामध्येच आहे. मग परमेश्वराचा जो अंश आहे तो आहे आत्मा आहे. आपण आपल्या आत्म्यामध्ये स्थिर होणे, आपण चिरंतर आत्मस्वरूप होणे, आत्मस्वरूप झाल्याच्या नंतरच परमेश्वर आपणाला मिळू शकतो आणि ते दार म्हणजे आपला आत्मा आहे. आपण इतरत्र प्रयोग न करण्यापेक्षा स्वतःच्या जीवनावर किंवा स्वतःची आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी जेव्हा आपण अंतरी जेव्हा स्थिर होतो तेव्हाच आपणाला ते परमेश्वर आपल्या समीप होतो. म्हणून पुढे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की देवाचे द्वारे उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधल्या. मग जर तू थांबलास तर तुला किती मुक्त्या मिळतील? 4 मुक्त्या. मग जे आपली जी आध्यात्मिक प्रगती आहे, प्रगती करत करत आपणाला जी गोष्ट मिळवायची आहे, काय मिळवायची आहे आपणाला? आपल्याला मिळवायचं आहे तो मोक्ष मिळवायचा आहे. मग मोक्ष मिळवायचा तर मोक्ष मिळवण्यासाठी ज्या पायऱ्या जे परमेश्वराने आखलेल्या आहेत त्या पायऱ्या म्हणजे 4 मुक्ती. मुक्तीचे किती प्रकार आहेत? 4 प्रकार. ते 4 मुक्त्या जेव्हा आपण पार करू आपल्या जीवनामध्ये तेव्हाच आपणाला काय मिळणार आहे? आपणाला तो मोक्ष मिळणार आहे. आणि ती मोक्ष म्हणजेच मुक्ती. म्हणजे आत्म्याला ज्या स्थितीमध्ये आपणाला न्यायची आहे ती स्थिती प्राप्त करायची जर असेल तर ते आपल्याला काय करायचे आहे? त्या 4 पायऱ्या आपणाला पार करायच्या आणि त्या मोक्षाचं दार आपणाला उघडायचं आहे. म्हणून काय म्हणतात? देवाचे द्वारे उभा क्षणभरी तेने मुक्ती चारी साधिल्या. मग 4 मुक्त्या ज्या आहेत त्याच्यामध्ये कोणती आहे? एक आहे समीपता आहे, एक सलोकता आहे, तिसरी स्वरूपता आहे आणि चौथी आहे सायुज्यता. मग हे जेव्हा आपण आध्यात्मिक आपला जेव्हा प्रवास चालू होईल, जेव्हा आपण हरिपाठामध्ये स्थिर होऊ आणि आपण आपल्या जीवनामध्ये नामस्मरण जेव्हा करू, मग ही करत करत असताना जे चार पायऱ्या आपण पार करत करत जेव्हा आपल्याला मोक्ष मिळतो, त्यामध्ये जी पहिली पायरी जी आपल्या जीवनामध्ये जी प्राप्त होते ती आहे समीपता. समीपता जेव्हा आपण त्या समीपता ही जी मुक्ती आपल्याला जेव्हा प्राप्त होते आध्यात्मिक प्रगती करत असताना, त्यामध्ये नेमकं काय होतं, जो भक्त असतो म्हणजे जो भक्ती करणारा, परमेश्वराचं नाम करणारा जो भक्त असतो आणि जो भगवंत असतं याच्यामध्ये नित्य काय असतं, सानिध्य असतं. मग ह्या स्टेजला आपल्याला विशेष प्रकारचं ज्ञान प्राप्त होतं, विशेष प्रकारचे सिद्धी प्राप्त होतात. मग जे पहिली जी मुक्ती आहे ती कुठली आहे, समीपता. त्याच्यामध्ये आपल्याला काय होतं, परमेश्वराचं नित्य सानिध्य मिळतं. त्याच्या पुढं आपण जेव्हा आपण नित्य हरिपाठ करू, त्याच्यानंतर जी दुसरी मुक्तीचा जो प्रकार आहे ती सलोकता आहे. सलोकतामध्ये काय असतं, भक्त आणि जो भगवंत आहे त्याच्यामध्ये नित्य साहचर्य असतं. म्हणजे परमेश्वर हा भक्तापाशीच असलेला असतो. ती सिद्धी, ती ज्ञान तुम्हाला प्राप्त होतं. म्हणजे थोडक्यामध्ये जे भगवान विष्णूची आराधना करतात त्यांना काय प्राप्त होतो, त्यांना वैकुंठ प्राप्त होतो. जे भगवान राम किंवा मर्यादा पुरुषोत्तम राम याची जे भक्ती करतात त्यांना काय प्राप्त होतं, त्यांच्या जीवनामध्ये साकेतधाम प्राप्त होतं. जे कृष्णाची उपासना करणारे जे आहेत त्यांना त्याच्या उपासनेच्या नंतर जे प्राप्त होतं ती गोष्ट काय प्राप्त होते, मोक्ष प्राप्त होतो, म्हणजे गोलोक प्राप्त होतो. त्याचप्रमाणे जी ती त्याच्या पुढची जी तिसरी जी मुक्तीचा जो प्रकार आहे ती आहे स्वरूपता. स्वरूपतामध्ये काय असतं, भक्ताची कृती आहे, त्याचा स्वभाव असेल, भक्ताचा स्वभाव असेल, त्याची कृती असेल, त्याच्यामध्ये आणि भगवंतामध्ये एवढं म्हणजे एवढ्या गोष्टी समीप समीप असतात किंवा एवढ्या सारख्या असतात की आपणाला भक्त आणि भगवंत ह्याच्यामध्ये फरक सुद्धा आपणाला जाणवणार नाही. म्हणजे भगवंतामध्ये आणि भक्तामध्ये काय होतं, साधर्म्य एक प्रकारचं आपल्याला आढळून येतं. त्या प्रकारची सिद्धी, त्या प्रकारचं ज्ञान हे मनुष्याला प्राप्त होतं. आणि जे चौथी जो भक्तीचा प्रकार आहे तो आहे सायुज्यता. त्यामध्ये परमेश्वर आणि भक्त यामध्ये काय होतं, एकरूपता येते. त्यामुळेच इथं संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधिल्या. ह्या चार मुक्त्या ज्या आहेत, जे आज मी सांगितलेल्या आहेत, त्या चार मुक्त्या म्हणजे चार विविध <clears throat> प्रकारचे ध्येय, चार विविध प्रकारच्या मुक्ती हे आपणाला हे आपल्या नित्य हरिपाठ जर आपण केलं तर आपणाला ही मुक्ती मिळून आपणाला जी शेवटची जी स्टेज आहे, जी मोक्ष आहे, जी आपल्या अंतिम मनुष्य जीवनाचं ध्येय आहे ते तुम्हाला प्राप्त होतं. हेच संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. आणि त्याच्या पुढच्या कडवीमध्ये ते म्हणतात की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करे. मग त्यासाठी काय केलं पाहिजे, सतत आपण चिरंतन परमेश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे.
आणि हे जर नामस्मरण जर केलं तर काय होतं? पुण्याची गणना कोण करी. तुम्ही जर नामस्मरण जर केला तर काय होतं? तुम्ही पुण्य कमवायला जागसाल. पुण्य कमवणं सोपं आहे का? प्रथमतः पुण्य कमवायचं असेल तर आपणाला काय, आपणाला प्रथमतः पुण्य कमवायचं तर दूर झालं, पण मूळतः आपणाला आपल्या जीवनामध्ये चांगलं वागणं सुद्धा, चांगलं वागायचं सुद्धा होत नाही. म्हणजे चांगलं वागणं म्हणजे काय? इतरांना त्रास न देणं, म्हणजे आपल्या हातून एखादी सुद्धा गोष्ट वाईट घडू नये याची आपण काळजी घेणं, हे सुद्धा मनुष्याला कधी होत नाही, हे साध्य करणं सुद्धा होत नाही. पुण्य कमवायचं जर असेल तर काय करायला पाहिजे आपणाला? जीवनामध्ये चांगलं तर वागलंच पाहिजे, ती तर बेसिक गोष्ट आहे की तुम्ही सर्वांशी चांगलं वागा, तुमच्या हातून कुठलं वाईट गोष्ट करू नका. हे तर तुम्हाला बेसिक गोष्ट आहे, हे तर केलंच पाहिजे. पण पुण्य कमवायचं जर झालं तर तुम्हाला परोपकार करावा लागेल. म्हणजे तुम्हाला व्यक्तिगत जीवन सोडून इतरांसाठी जीवन जगलं पाहिजे. आपण आपले जे जीवन आहे ते परमेश्वराला समर्पण केलं पाहिजे. तेव्हाच तुम्हाला काय होईल, तेव्हाच तुम्हाला ते पुण्य प्राप्त होईल. पुण्याची गणना कोण करी. मग ते जे पुण्य तुम्हाला जे मिळणार आहे ते किती मिळणार आहे, ते पुण्याची तुम्हाला गणना करता येणार नाही. आणि ते जर तुम्हाला जर साध्य करायचं असेल तुमच्या जीवनामध्ये, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की फक्त तुम्हाला काय म्हणायचे, तुमच्या मुखातून हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. आणि ते हरिमुखे म्हणा हे कसं म्हणायचे, निरंतर म्हणायचे आहे. त्याला तुम्ही अखंडितपणे तुम्ही काय करायचे, परमेश्वराच्या नामस्मरणाच्या सानिध्यामध्ये तुम्हाला तुमचं जीवन घालवायचे आहे. त्यावेळेस काय म्हणतात, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधिलिया, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मला अपेक्षा आहे की आपल्याला आजचा या हरिपाठामधला ज्या अभंगातले जे मी जी दोन ओव्या जे घेतलेल्या आहेत ते आपल्याला चांगल्या प्रकारे समजलेले असतील. परत भेटूया पुढच्या दोन ओव्यासाठी. रामकृष्ण हरी माऊली. खूप खूप धन्यवाद.